भारतीय स्वतंत्र दिवस आज उपजिल्हाधिकारी कार्यालय गंगाखेड व तहसील कार्यालय गंगाखेड येथे मोठ्या उत्सवाने संपन्न झाले. उपजिल्हाधिकारी युवराज डापकर साहेब, तहसीलदार उषा शनगारे मॅडम, उपजिल्हा पोलीस टिपरे साहेब, पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे साहेब, डॉक्टर गारुळे साहेब, डॉक्टर दीक्षित साहेब, लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष OBC, नगरपालिका कार्यालय सोनवणे साहेब व इतर पंचायत समिती मोडकेवार साहेब, BDO यांच्या हस्ते, सर्वांच्या हस्ते ध्वजारोहण झाले व या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक व युवा, ज्येष्ठ नागरिक, स्वतंत्र सैनिक, महिला मोठ्या उत्साहाने ध्वजारोहणाला उपस्थिती लावली आणि सर्वांना एकताचा संदेश देऊन आज झेंडावंदन तहसील कार्यालय व उपजिल्हाधिकारी कार्यालय इथे संपन्न झाले. या कार्यक्रमाकरता खूप मोठ्याने संख्येने उपस्थित होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. चॅनल लाईक करा.